अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. पूजार्थे पुष्पं समर्पयामि. फुलाची पाकळी करून लावायची. पूजार्थे पुष्पं समर्पयामि. म्हणून देवता पुष्पं समर्पयामि. सर्वांच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा करा त्या परिपूर्ण करा. तुमची राखण खरी करा. सर्वांनी त्या जमेल त्या ठिकाणी सेवा केली आहे ती आपली मान्य करून घ्या. शहरात सवाशिरी मिळून द्या. मनात ज्या काही चांगल्या इच्छा करा त्या परिपूर्ण करा. तुमची राखण खरी करा. तुमचा संकल्प केला होता तो लोकांचा त्यांच्या मनाप्रमाणे लोकांचा परिपूर्ण जावा अशी या ठिकाणी प्रार्थना करतायत, मान्य करून घ्या. सर्वांनी म्हणजे काय जमेल त्या ठिकाणी सेवा केली आहे ती मान्य करून घ्या. शहरात सवाशिरी मिळून द्या. आनंदाचे दिवस दाखवा. मनात ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या पूर्ण करा. जी काय सेवा केली आहे ती मान्य करून घ्या आणि सर्वांना सुखी राखून तुमचा कृपा आशीर्वाद ठेवून राखण ठेवून दरवर्षी ह्यापेक्षा आनंदाने आपली सेवा करून घ्या. कळत नकळत काही चूक झाल्यास क्षमा करा.
महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, मी अ, गुरुनाथ राणे. अ, दरवर्षीप्रमाणे आम्ही अ, किल्ले प्रेरण अ, किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समिती, अ, पर्यटन महासंघ सिंधुदुर्ग आणि ग्रामस्थ आणि सर्व शिवप्रेमी यांच्यातर्फे आम्ही दरवर्षी इथे श्री मोरेश्वराचा वर्धापन दिन साजरा करतो. तीनशे साठ वर्षापूर्वी इथूनच महाराजांनी किल्ले सिंधुदुर्ग बांधण्याला सुरुवात केली होती. इथूनच मराठा साम्राज्याचं आरमार उभं राहिलं होतं. त्याची आठवण व्हावी आणि येणाऱ्या पिढीला हे सगळं कळावं म्हणून आमचा हा उपक्रम असतो. अ, मागच्या वर्षी पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण यांनी इथे मोठं गाऱ्हाणं घातलं होतं आणि अ, अशी घोषणा केली होती की ती श्री मोरेश्वराचं इथे मोठं स्मारक व्हावं. तर आमची आत्ताशी सर्व लोकप्रतिनिधींना कळकळीची विनंती आहे की ते संकल्प तो पूर्णत्वास हवा. हे आरमाराचं महत्त्व आणि महाराजांचा पराक्रम हा साता समुद्रापार जावा, सगळ्यांना कळावा, येणाऱ्या पिढींना कळावा म्हणून आम्ही हा प्रयत्न करत असतो दरवर्षी. यावर्षी हा संकल्प अ, आम्हाला खात्री आहे की हा पूर्णत्वास जाईल. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
त्यावेळी महाराजांनी किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात केली तेव्हा महाराजांना अथांग अडचणी आल्या, म्हणून महाराज देव मानणारे होते. मग महाराजांनी देवाकडे चौकशी केली तेव्हा देवाकडनं त्यांना सांगण्यात आलं की जरी किल्ला बांधायला असती त्याला असंख्य अडचणी येतील, जर तू समुद्रकिनारी गणपतीची स्थापना केलीस किंवा मंदिर बांधलंस तर त्या गोष्टीला पुढे यशप्राप्ती तुला होईल. महाराज देव मानणारे असल्यामुळे महाराजांनी पुढे गणपतीची स्थापना करण्याचं ठरवलं आणि त्यावेळी मोगलांचं खूप साम्राज्य होतं आणि त्यावेळी योगायोगाने आमचे खापर पणजोबा जानभट पिलंभट अभ्यंकर यांच्या हस्ते ही पूजा झालेली आहे. परंतु ते पूजा करताना सुरुवातीला घाबरलेले गेले होते. पण महाराजांनी जेव्हा मावळ्यांतर्फे त्यांना शब्द पाठवला की तुम्ही का पूजा करत नाही म्हणून, तेव्हा आमच्या खापर पणजोबांनी सांगितलं की गणपतीची पूजा आम्ही करून देऊ, पण पुढच्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार, फक्त महाराजांनी एवढंच आहे म्हटल्यानंतर मावळ्यांना आमच्या घराची तुमच्या जे काही कुटुंबाची आहे जबाबदारी ती आम्ही घेऊ असं महाराजांनी जेव्हा आश्वासनाने शब्द दिला तेव्हा मग आमचे जानभट पिलंभट अभ्यंकर माझे खापर पणजोबा हा आम्हाला अभिमान आहे. योगायोगाने त्यावेळी या ठिकाणी गणपतीचं पूजन झालेलं आहे आणि योगायोगाने तीनशे साठ वर्ष ह्या मोऱ्याच्या गणपतीमुळे ह्या किल्ल्याची पुढे उभारणी झाली आणि त्याच्यामध्ये महाराज यशस्वी झाले. आणि ह्या योगायोग आहे.
त्याच्यामध्ये काय काय आहे?
ह्याच्यामध्ये हा मोरेश्वर गणपतीची स्थापना केली आहे, ह्याला मोऱ्याचा धोंडा असं म्हणतात. त्याच्यामध्ये नंदी आहे, शंकराची पिंडी आहे, नंदीच्या पादुका आहेत, सूर्य आणि चंद्र आहे. आणि महाराजांचं काहीतरी विजन असेल ना, मंदिर बांधलं तर ते ह्या ठिकाणी कसं शक्य होईल, मंदिर कसं राहील, म्हणून मग महाराजांनी हे देवाला समुद्राची रोज आंघोळ मिळावी. हा योगायोग आहे, आपण तर रोज त्याला आंघोळ घालू शकत नाही, मग नैसर्गिक आंघोळ त्याला रोज मिळावी. एवन तरी जूनमध्ये जुलैमध्ये या ठिकाणी भरपूर पाणी असतं, त्यावेळी योगायोगाने समुद्राची आंघोळ ह्याला देवाला घालावी म्हणून बहुतेक महाराजांनी त्यावेळी मंदिर बांधलं नसावं. आणि योगायोगाने त्या पूजेचा मान आम्हाला ह्या ठिकाणी मिळतो. आमचे जानभट पिलंभट अभ्यंकर हे आमचे खापर पणजोबा, आम्ही त्यांचा खापर पणतो. हा योगायोगाने त्यांच्या कृपेमुळे आम्हाला या ठिकाणी पूजेचा मान मिळतो. आणि योगायोगाने हा तीनशे साठवा वर्धापन दिन आहे. आणि या malvan किल्ल्याचं जसं नाव अजरामर आहे तसं या मोऱ्याच्या धोंडा पण पुढे प्रगती व्हावी, साता समुद्रापर्यंत या देवाचं नाव जावं, एवढीच या ठिकाणी गणपतीच्या चरणी आणि महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इकडच्या नाही.
दादा त्यांना पाया पडा बोलवा. आपण निमित्त असतो, योगायोग असतो.
बंगलोरहून आलोय. दोन दिवस आम्ही माल अं, कुठलं malvanमध्ये बरंच साईट सीइंग केलं.
malvan.
अं, malvanचे लोक खूप छान आहेत ॲक्च्युली. आम्हाला इथलं जेवण आणि सगळंच इतकं छान आवडलं. पण आम्ही मेनली आलो हे मोरयाच्या धोंडा शोधत आलो ॲक्च्युली खरं तर. आणि योगायोगानं आज काहीतरी इथे वर्धापन दिन आहे इथे.
तीनशे साठवा.
तीनशे साठावा वर्धापन दिन आहे.
तीनशे साठ हो.
सो खूप छान वाटलं आम्हाला.
अ, विनोद उपाध्याय म्हणून. अ, मी मूलतः बेळ बेळगावचे, राहायला मंगळूरला असतो. तर कोकण एक एक्सप्लोअर करूया. अ, गोवा त्यांनी खूप बघितलं, परंतु ते क्लायमेट आम्हाला आवडलं नाही, म्हणून ते कोकण अ, महाराष्ट्र बघू म्हणून अ, हे ट्रिप घातलेली आहे. सो malvan आणि रत्नागिरी बघून जायचं.